शिंदखेडा शहरातील बिजासनी मंगल कार्यालयामध्ये Shindkheda Majha टीव्ही चॅनलचे भव्य उद्घाटन शिंदखेडा नगरपंचायतचे गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे आणि ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात सर्वप्रथम आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करून कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रावसाहेब अनिल वानखेडे आणि प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांच्या हस्ते लाल फीत कापून चॅनलचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांनी स्वीकारले. कार्यक्रमात पुढे प्रमुख पाहुण्यांचा सत्कार तसेच विशेष सत्कार करण्यात आले. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलमधून 22 वर्ष सेवा करून सेवानिवृत्त जवान श्री सुरेश भिला कुवर, शिंदखेडा एज्युकेशन ट्रस्ट येथे 35 वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झालेले श्री राजू चिंधा भोई, तसेच जय भगवती दीक्षार्थी लोकेश राजेंद्र चोपडा वय 30 आणि विद्यार्थी भूषण गिरीश बागुल जेई परीक्षेत देशात SC प्रवर्गामध्ये 1967 रँकने उत्तीर्ण यांचा विशेष सत्कार यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी मंचावर गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक प्रदीप दीक्षित, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, माजी उपनगराध्यक्ष उल्हासराव देशमुख, माजी नगरसेवक उदय देसले, माजी नगरसेवक सुनील चौधरी, ज्येष्ठ पत्रकार प्रकाश नाना चौधरी, भाजपा शहराध्यक्ष विनोद पाटील, भाजपा जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी, सेवानिवृत्त प्रयोगशाळा परिचर राजू चिंधा भोई, जवान सुरेश कुवर, प्राध्यापक चंद्रकांत डागा, भूषण बागुल आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमातील पुढील भागात पत्रकार बंधूंचा सत्कार करण्यात आला. Shindkheda Majha टीव्ही न्यूज चॅनलच्या उद्घाटन प्रसंगी शिंदखेडा तालुक्यातील पत्रकार प्राध्यापक दीपक माळी, प्राध्यापक अजय बोर्दे, भिका पाटील, प्राध्यापक चंद्रकांत डागा, विनायक पवार, जितेंद्र मेखे, परेश शहा, योगेश चौधरी, महेंद्र मराठे, महेंद्र सिंह राजपूत, धनराज निकम, युवराज बागुल उपस्थित होते. प्रसंगी गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, प्राध्यापक प्रदीप दीक्षित, प्राध्यापक अजय बोर्दे, प्रवीण माळी, माजी नगरसेवक सुनील चौधरी, प्रकाशनाना चौधरी, सेवानिवृत्त प्रयोगशाळा परिचर राजू भोई यांनी मनोगत व्यक्त केले. आपल्या मनोगतातून सर्वांनी Shindkheda Majha टीव्ही चॅनलला भरभरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संपादक भूषण पवार तर सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सहसंपादक संजय कुमार महाजन यांनी केले. सदर कार्यक्रमाला शिंदखेडा शहरातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्य संपादक भूपेंद्र सिंह राजपूत आणि Shindkheda Majha टीमने परिश्रम घेतले.
शहरामध्ये नवीन करण्याचा प्रयत्न जे माझे मित्र करतायत त्या सगळ्यांचं, भूपेंद्र असेल, संजय सर असतील, भूषण पवार असेल, त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या वाटचाली काही अडचणी असल्या तर त्यासाठी मी खंबीरपणे तुमच्याबरोबर आहे. आणि एक सगळ्यांच्या इच्छा, सगळ्यांच्या अपेक्षा आणि जे सत्य त्यावर जास्त फोकस केला आणि शिंदखेडा शहर मर्यादित न राहता शिंदखेडा तालुक्यापर्यंत जर तुम्ही त्याचं नेटवर्क केलं तर त्याचा खूप आनंद वाटेल. आणि पूर्ण नवीन परत TV चॅनलमध्ये तुम्ही जावं त्यासाठी खूप मोठा आर्थिक खर्च असतो, पण ते सुद्धा तुम्हाला करण्यासाठी आम्ही सहकार्य करू आणि तुमच्या वाटचालीस शुभेच्छा.
सखोल माहिती काय आहे? पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होतो, विविध कलम लावली जातात, परंतु गुन्ह्याचा शोध घेण्यासाठी पत्रकार देखील तितकेच महत्वाचे असतात. पोलीस आणि पत्रकार एकाच नाण्याचे दोन बाजू असं आपण मानतो आणि सखोल माहिती आपण जर पेपरला छापली तर त्याच्यातून निश्चित तपास लावण्यासाठी आपल्याला किंवा समाजाला मदत होते. एवढंच नव्हे तर पत्रकार हा समाजामध्ये काय म्हटलं जातो? पत्रकार हा समाजातला जागले आहे. काही भाषेमध्ये आपण म्हणतो, शेतामध्ये राखण करण्यासाठी एखादा व्यक्ती आपण नेमतो, त्याला जागले असं म्हणतो. पण पत्रकार हा देखील एक जागले आहे समाजाचा. समाजामध्ये काय काय घडामोडी घडत आहेत याची इत्यंभूत माहिती पत्रकाराजवळ प्रामुख्याने असते. बऱ्याच वेळा पोलिसांना सुद्धा माहित नसतं गावामध्ये काय होणार आहे, पत्रकारांना ते माहिती असतं. आणि अशा प्रकारचा हा जागल्या पत्रकारितेच्या माध्यमातून समाजामध्ये आपलं अस्तित्व, आपलं स्थान प्रामुख्याने निर्माण करत असतो. आता याचबरोबर तुम्हाला
त्या फक्त शिंदखेडा शहरापुरता मर्यादित न राहता तालुक्याच्या बाहेर देखील जाव्यात, हा एक प्रामाणिक प्रयत्न या TV news चॅनलच्या माध्यमातून होईल. अशी आमची सर्वांची मनीषा होती की अशा प्रकारचं काहीतरी TV news channel आपल्या शहरात सुरू व्हावं आणि आज प्रत्यक्ष त्याला रूप स्वरूप जे आहे ते मिळालेलं आहे. या चॅनल सुरू करण्यामध्ये या चॅनलचे मुख्य संपादक भूपेंद्रसिंह राजपूत असतील, सहसंपादक भूषण पवार असतील किंवा त्यांचे सहकारी संजय महाजन सर असतील, यांना पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये तसा पाहिलं तर खूप मोठा अनुभव आहे. नाही.
असेल, उपसंपादक, सहसंपादक यांच्या प्रथमतः मी यांना भरपूर अशा शुभेच्छा देतो आमच्या भारतीय जनता पार्टी शिंदखेडा शहराच्या वतीने आणि या चॅनलच्या अगणित अशी प्रगती होत राहो आणि या चॅनलच्या मार्फत शिंदखेडा शहराचे प्रत्येक प्रश्न ते आपल्या रोखठोक आपल्या वाणीतनं आपल्या चॅनलच्या मार्फत मांडतील अशी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित अध्यक्ष प्रदीप दीक्षित सर असतील, या ठिकाणी प्रमुख पाहुणे आमचे मार्गदर्शक नेते आदरणीय रावसाहेब अनिलजी वानखेडे असतील, त्यांच्यासोबत उपस्थित या ठिकाणी उपनगराध्यक्ष उल्हासदादा देशमुख असतील, तसेच आमचे उपनगराध्यक्ष प्रकाश आप्पा असतील, शहर अध्यक्ष विनोदजी पाटील असतील, उदयजी देसले असतील, तर
संपादक भूषण पवार, Shindkheda Majha TV न्यूज, शिंदखेडा.